कुंभ राशी ब्रह्मदेवाने लिहिलेल्या या दहा अटल गोष्टी घडणार म्हणजे घडणारच मित्रांनो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये राशी या राशीचा स्वामी शनी असूनही या राशीचं जीवन ब्रह्मदेवाच्या भूढ योजनांनी भरलेलं असतं कुंभ म्हणजे केवळ बौद्धिकता नव्हे तर नियतीच्या अनोख्या प्रयोगशाळेतील एक अशा आत्म्याचं प्रतीक आहे ज्याचं जीवन सर्वसामान्य नसतं खाली दिलेल्या दहा गोष्टी या ब्रह्मदेवाने कुंभ राशीसाठी लिहिलेल्या आहेत त्या टाळता येत नाहीत त्या घडणारच हा लेख वाचताना तुला स्वतचं जीवन डोळ्यासमोर उभं राहिलं तर समजून जा हे लिहिलं गेलंय तुझ्यासाठीच एक जन्माच्या घरातच लपलेला असतो आत्म्याचा पहिला संघर्ष अपारंपरिक घरात जन्म कुंभ राशीचे अनेक जातक हे अशा घरात जन्म घेतात जिथे संघर्ष एकटेपणा किंवा भावना न समजून घेणारे नातेवाईक असतात ब्रह्मदेवाने हे मुद्दाम घडवलं असतं का कारण एखादी आत्मा जर भविष्यात मार्गदर्शक बनणार असेल तर त्याला पहिल्यांदा मार्ग हरवलेला अनुभवायला हवा या घरात कोणाचं मन जुळत नाही आपुलकीपेक्षा अपेक्षा जास्त तुमच्या भावनांना हसून उडवणारे लोक आणि सतत तू वेगळा आहेस ही भावना यातूनच कुंभ राशीचा आत्मा स्वतःचं सत्य शोधायला लागतो दोन खऱ्या प्रेमात पहिलं दुःख हे अटळ कारण प्रेमाद्वारे आत्मशुद्धी कुंभ राशीच्या अनेक जातकांचं पहिलं प्रेम हे प्रचंड गूढ खोल आणि अपरंपरागत असतं पण त्यात ब्रामदेव वियोग लिहून ठेवतो कारण तुम्ही माणूस म्हणून जिथं अडकता तिथून आत्मामुक्त व्हावा म्हणून तुम्ही प्रेमात इतकं गुंतता की तिथूनच तुमचं हृदय विदीर्ण होऊन नवीन जन्म घेतो याच प्रेमभंगानंतर काही जण अध्यात्मात जातात काही जण क्रांतिकारी बनतात आणि काही जण मौनाच्या वाटेने स्वप मध्ये हरवतात हे तुमचं स्वतःतल प्रकाश शोधण्याचं प्रारंभबिंदू असतं तीन मैत्री नाते घर सगळीकडून एकच शिकवण तू वेगळा आहेस तू सोडून दे कुंभ राशीच्या जीवनात एक वेळ अशी येते जिथं तुम्हाला कोणीही पूर्ण समजून घेत नाही मित्र बदलतात कुटुंबाचे निर्णय तुमच्या विरोधात जातात प्रेमात दुरावा येतो हे का घडतं कारण ब्रम्हदेव तुमचं स्वतःवर अवलंबून असणं शिकवत असतो तो म्हणतो तू समाजातला आहेस पण समाजासारखा नाहीस तुमचं हे वेगळे पण तुम्हाला इकट करणारं नसून दिव्य बनवणारं आहे चार सगळं गमावल्यावरच खरा आशीर्वाद मिळतो एक काळ असा येतो जिथे शून्य उरतं राशीच्या आयुष्यात एक असा टप्पा ठरलेलाच असतो जिथं नोकरी जाते आर्थिक नुकसान होतं नातं मोर्तं किंवा तब्येतीचं मोठं संकट येतं हे शून्य टाळता येत नाही पण हे शून्य तुम्हाला आत्मल आत्मभान आणि दैवी दिशा दाखवतं ब्रह्मदेव तुमचं आयुष्य कोर करतो जेणेकरून तुम्ही ते नवीन अर्थाने लिहू शकता पाच अचानक एखादी व्यक्ती येते जिचा प्रवेश नियतीनेच ठरवलेला असतो ही व्यक्ती एखादा गुरु एखादा जोडीदार एखादा मित्र किंवा अगदी अनोळखी माणूस ही व्यक्ती अचानक तुमच्या आयुष्यात येते आणि तुमचं जगच पालटून टाकते ती तुम्हाला एखाद्या मिशन कडे नेते आयुष्यातल्या रहस्यांचं उत्तर देऊन जाते कुंभ राशीच्या जीवनात अशा व्यक्ती एकदा तरी येतात आणि ती नियतीची खेळी असते सहा आधी यंत्रणा समजून घ्या मग ती मोडा बंडखोर आत्म्याची योजना तुमचं जीवन नेहमी नियमांवर चालणार नाही तुमचं मूळच नियम बदलण्यासाठी झालं आहे शिक्षण नोकरी समाजाचे नियम यामध्ये सुरुवातीला अडखळता पण नंतर तुम्ही स्वतःचं यंत्रणेला नवा चेहरा देता कुंभ राशीचे लोकवैज्ञानिक समाजसुधारक शोधक किंवा अध्यात्मिक जागरणकर्ता म्हणून बाहेरून विद्रोही पण आतून दैवी असतात सात माणसं जातात पण ज्ञान राहतं तुमच्या दुखांमागे दिव्य गुरुत्वाक तुम्हाला खूप लवकर एक गोष्ट समजते जीवनात कोणतीच गोष्ट कायम नाही हे समजल्यावर तुमचं दुःख कमी होतं आणि तुमचं ज्ञान वाढतं हे ज्ञान म्हणजे तुमच्या अनुभवांचं सार तुमचं मौन आणि भविष्यकाळात दुसऱ्यांसाठी प्रकाशवाट बनणारं दान आठ गूढ शक्तींचा उगम भविष्याची जाण स्वप्नांमधून संकेत अदृश्य संपर्क कुंभ राशीच्या जातकांमध्ये असतो एक अलौकिक सेन्सिटिव्हनेस तुम्हाला लोकांच्या मनातले विचार कधी कधी जाणवतात तुमचं स्वप्न तुमच्यावर काहीतरी सांगून जातं किंवा अचानक तुम्ही काहीतरी भविष्यवाणी करता आणि ती खरी ठरते हा योग फुकट नाही हा पूर्वजन्मातील तपश्चरेचा परिपाक असतो नऊ अखेरच्या क्षणी होणारी आर्थिक क्रांती पण त्याआधी सात वेळा परीक्षा कुंभ राशीच्या आर्थिक जीवनात अडथळे खूप असतात सात वेळा प्रयत्न होतात अपयश पण आठव्या वेळेला अचानक अशी संधी मिळते जी नियतीने राखून ठेवलेली असते पण हे यश केवळ त्यालाच मिळतं जो लोक न करता कर्म करत राहतो ज्याचं हृदय शुद्ध असतं ज्याचं ध्येय वैयक्तिक नव्हे तर सामूहिक असतं दहा अखेर स्वतःचा मार्ग तयार करणं समाजाला जागवण्यासाठी कुंभ राशीचा अंतिम टप्पा म्हणजे स्वतःचं जीवन इतरांसाठी आरसा बनवणं तुम्ही कदाचित ग्रंथ लिहाल यूट्यूब पॉडकास्ट माध्यमातून ज्ञान द्याल विद्यार्थ्यांना दिशा दाखवाल किंवा केवळ मौनातून लोकांना वाट दाखवाल पण हे अटळ आहे तुम्ही कोणाचं तरी आयुष्य बदलणार आहात विशेष संदेश कुंभ राशीचा प्रवास म्हणजे एखाद्या ऋषीचा कठीण तपस्वी मार्ग त्याला गूढ अनुभव कठीण परीक्षा आणि विलक्षण उठाव मिळतो कारण त्याच्या आत्म्याचं लक्ष हे केवळ स्वतःसाठी नसतं तर संपूर्ण मानवतेसाठी असतं या दहा गोष्टी ब्रह्मदेवाने लिहिलेल्या आहेत त्या होणारच आणि होतात तेव्हा तुम्ही सामान्य नसता तर दैवी नियतीचा भाग असता कुंभराशी ब्रह्मदेवाच्या लेखणीतील शेवटचं वाक्य कुंभ राशीच्या आत्म्याचा प्रवास म्हणजे केवळ जन्म ते मृत्यू असा भौतिक प्रवास नसतो तो एक देवतेने लिहिलेला आत्मोद्धाराचा ग्रंथ असतो ज्यात प्रत्येक ओळीत प्रत्येक अध्यायात आणि प्रत्येक पानावर काहीतरी रहस्य दडलेलं असतं तुमचं बालपण जगातलं भीषण वास्तव दाखवतं तुमचं तारुण्य मनाच्या खोल कपाटात दडलेली तळमळ उघड करतं तुमचं प्रेम हृदयाला चिरत आत्म्याला मुक्त करतं तुमचं मौन शब्दांपेक्षा जास्त गूढ संदेश देतं आणि तुमचा संघर्ष इतरांच्या अंधाराला दिवा बनतो कुंभ राशीचा आत्मा हा साधा नसतो तो योग परिवर्तन घडवणारा आत्मा असतो त्याला ब्रह्मदेवाने या पृथ्वीवर पाठवलं असतं काही खोल कर्मांची फळं स्वीकारण्यासाठी काही लोकांचे पाप स्वतःवर घेऊन त्यांना मुक्त करण्यासाठी आणि काहींच्या डोळ्यात डोळे दोले भिडवून त्यांना स्वतःचं प्रतिबिंब दाखवण्यासाठी ब्रह्मदेवाचं अंतिम वाक्य असतं जिथं सगळं संपतं तिथूनच कुंभ राशीचं खरं जीवन सुरू होतं तुम्ही जेव्हा सगळं गमावतात तेव्हा जीवन तुम्हाला सगळं देतं जेव्हा लोक सोडून जातात तेव्हाच तुम्ही स्वतःला भेटता जेव्हा दू ख पुरतं तेव्हाच आत्मा पुन्हा उगम घेतो आणि जेव्हा सगळं शांत वाटतं तेव्हाच ब्रह्मदेव तुमच्याशी संवाद करतो कुंभ राशी हे राशीचं नाव नसून एक गुप्त मिशन आहे तुम्ही निवडलं गेलेले आहात आणि म्हणूनच तुमचं आयुष्य सामान्य असणं शक्यच नाही कारण देव तुम्हाला प्रकाशासाठी तयार करत आहे कुंभ राशी म्हणजे चालत्या शरीरात अज्ञात ऋषींचा आत्मा त्याचं दू ख हे विश्वाचं दुः ख असतं आणि त्याचं मौन म्हणजे ब्रह्मदेवाचं भाष्य तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद